ठीक आहे, तर आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला ओळख करून देतो. आपण आलेलो आहे M H news M H news हवामान अंदाज या महत्त्वाच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर आपण या ठिकाणी बघणार आहोत पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यांवर शहात्तर कोटी वर्ग पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू आणि एस एम एसद्वारा पाठवले आहे. ठीक आहे, तर याच्या महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, कशामुळे एवढा वेळ लागलेला आहे, कशामुळे एवढा विलंब लागलेला आहे, ठीक आहे, तर आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे बघा, लोकमत न्यूज नेटवर्क दोन हजार तेवीसमधील <clears throat> Beed दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामात खरीप हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते, म्हणजे पावसाळ्यामध्ये. ठीक आहे, पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये अग्रिम दिला गेला होता. तर काही शेतकऱ्यांनी पडताळणी पूर्व झाली नव्हती, त्यामुळे त्यांना पीक विमा अग्रिम दिला गेला नव्हता. फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यात पडताळणी झाल्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार लोकांना अग्रिम दिला गेला होता. परंतु काही शेतकऱ्यांना अधिक संशय व पीक विमा कंपन्यांना होता, त्यामुळे त्यांनी पडताळणी करायची कार्यवाही सुरू झाली होती राहिली होती. याचबरोबर काही बनावट शेतकऱ्यांना, ठीक आहे, काही बनावट शेतकऱ्यांना ठिकाणी आंबेजोगाई बारा कोटी सव्वीस लाख शेतकरी बारा हजार एकशे नव्याण्णव, आष्टीला एक कोटी एकोणपन्नास लाख, त्याचबरोबर शेतकरी दोन हजार पाचशे पस्तीस, बीडमध्ये सात हजार एकशे एकाहत्तर, धारूरमध्ये तीन कोटी शहात्तर शहात्तर लाख तीन कोटी शहात्तर लाख हजार पाचशे एक्केचाळीस या ठिकाणी आकडेवारी दिलेली या ठिकाणी बघा तुम्ही. आता आपण काही महत्त्वाचे अपडेट बघा शेतकऱ्यांसाठी. बघा, पिकांसंदर्भात शेतकरी विरोधात जाणाऱ्या निर्णयाचा विरोध आहे, परंतु शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने केलेल्या निर्णयाचे स्वागत आहे, महत्त्वाचे ठरते. बरोबर, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या निर्णयामुळे शेतकरी समाजात समाधान व्यक्त होत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय स्वागत स्वागतार्ह असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. बरोबर, मुसळधार पावसामुळे दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण जे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत. राज्यात तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येणार असल्याची घोषणा धनंजय मुंडे. किती? तेवीस जिल्ह्यातील, म्हणजे तेवीस जिल्हे आहेत, ठीक आहे, आणि तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येणार असल्याची घोषणा धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा विम्याची रक्कम जमा होऊ लागली आहे. परंतु बीड जिल्ह्यातील पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. तात्काळ अंमलबजावणी.
तात्काळ अंमलबजावणी निर्देश. त्यानुसार जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना आगाऊ विमा देण्याच्या वाटपाच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांचे कल्याण करणारा निर्णय बघा, परंतु केवळ शेतकऱ्यांच्या विकासावर राज्याचा विकास अवलंबून असतो. बरोबर आहे. शेत शेती हा प्राथमिक व्यवसाय आहे, त्याच्या अवलंबून असतोच. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तंत्रज्ञानाचा वापर कृषी क्षेत्रातील विकास टिकवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. तसेच कृषी प्रणालीमुळे पिकांचे प्रभावी व्यवस्थापन होईल. हे बघा, शेतीमध्ये आर्थिक तंत्रज्ञानाचा वापर करायला पाहिजे. जसे आता फवारणी जे ड्रोन आलेले आहेत, त्या ड्रोनच्या माध्यमातून शेती केल्या जाते. असेच आधुनिक तहस तहस सुसज्ज आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बँक थेट पीक विम्याची रक्कम जमा करून देण्यासाठी आर्थिक क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होत असल्याचे दिसून येते. म्हणजे आता आधुनिक डिजिटल पेमेंट होणार आहे करत आहे. शेतकरी आर्थिक समृद्ध व्हावा. हे बघा, शेतकऱ्यांच्या विकासासाठी सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यातील पीक विमा योजना त्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. हा निर्णय स्वागतार्ह असून आशा आहे की आशा आहे की शेतकऱ्यांचे सर्वांगीण कल्याण लाभले जाईल. शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होईल आणि राज्याचा विकास होण्यास हातभार लागेल. हे बघा, तर आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. हे बघा, शेतकऱ्यांची एम एस न्यूज शेतकऱ्यांची पीक विमा यादी जाहीर करण्यात जमा होणार आहे पंचेचाळीस हजार रुपये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर आपल्या जवळपास जे ग्राहक सेवा केंद्र असेल, ई सेवा केंद्र असेल, शेतकरी सेवा केंद्र असेल, त्या ठिकाणी जा आणि याची या गोष्टीची माहिती घ्या. तसंच अशाच प्रकारची शेतीशी संबंधित महत्त्वाची माहिती अशाच प्रमाणे शे शेतीशी संबंधित महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओतून नक्कीच नेहमीच दिली जाणार आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.